नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी पूर्णपात्रे. आज आपण एका अशा सामाजिक विषयावरचा व्हिडिओ बघणार आहोत जो आपल्या घरादारात, आजूबाजूला सगळीकडे बघायला मिळतो. व्यसन. व्यसन म्हणजे काय? व्यसन कशाचं असू शकतं? व्यसन कोणाला असू शकतं? मग त्यामुळे निर्माण होणारे सामाजिक प्रश्न, कौटुंबिक कलह आणि ह्या सगळ्यांमुळे एकंदरीतच होणारा पुढच्या पिढीवरचा परिणाम, आजूबाजूचं वातावरण कलुषित होणं, हे अशी असे आणि बरेच काही प्रश्न. Muktangan. Muktangan ही अशीच एक व्यसनमुक्तीसाठी काम करणारी पुण्यात असणारी संस्था. एकोणीसशे शहाऐंशी पासून ही संस्था कार्यरत आहे आणि या संस्थेचे दोन कार्यकर्ते यांनी चाळीसगावच्या शेठ नारायण बंकट वाचनालय यांच्या सरस्वती व्याख्यानमालेमध्ये ह्याविषयी एक व्याख्यान दिलं. हे ह्या व्याख्यानमालेचं सत्याऐंशीवं वर्ष आहे आणि त्यातल्या या व्याख्यानात मानवेंद्रजी जोगदेव आणि माधवजी कोल्हटकर ह्यांनी दोघांनी ह्याविषयी जनजागृती केली. मानवेंद्रजी व्यसनाबद्दल आपल्याला खूप वैज्ञानिकदृष्ट्या, सायंटिफिकदृष्ट्या एक समुपदेशन म्हणून काम करताना, समुपदेशनाचं काम करताना त्यांचा अभ्यास इत्थंभूत सांगतात. तर माधवजी कोल्हटकर त्यांच्या मिश्किल शैलीमध्ये स्वतः व्यसनाधीनतेमधून आत्ता समुपदेशकापर्यंतचा त्यांचा प्रवास उलगडून दाखवतात. चला तर मग बघूया आजचा हा व्हिडिओ. आणि हो, नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. रंगगंधचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, व्यसनाधीनता एक सामाजिक प्रश्न. धन्यवाद.